धन्यवाद सर. यानंतर मी विनंती करेन प्र-कुलगुरू डॉ. प्रमोद पाटील सर यांना की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. डॉक्टर Alok Jatratkar लिखित ब्लॅक, व्हाईट अँड ग्रे आणि समाज आणि माध्यम या पुस्तकांच्या प्रकाशनानिमित्त मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय doctor D T. Shirke sir, Ashok Chausalkar sir, आता ज्यांनी अतिशय प्रभावशाली मत किंवा मनोगत व्यक्त केलं आणि दोन्ही पुस्तकं कशावर आधारित आहेत हे आपल्याला एक्सप्लेन केलं, ते doctor Raghunath Kadakne sir, Alok Jatratkar sir यांनी दोन पुस्तकं एका ठिकाणी पब्लिश केली आणि त्याचाच प्रकाशन समारंभ या ठिकाणी आहे. तसंच या ठिकाणी उपस्थित सर्व साहित्यिक मान्यवर बंधू आणि भगिनी, या पुस्तकाचं प्रकाशन समारंभानिमित्त प्रमुख अतिथी म्हणून तुम्ही आहात असं मला त्यांनी काल संध्याकाळी सांगितलं. संपूर्ण साहित्यिकांच्या मांदियाळीमध्ये एखादा प्रकुलगुरू जो शास्त्रज्ञ म्हणून आहे, ज्याला साहित्यिकाचं जास्त ज्ञान नाही, अशा व्यक्तीला तुम्ही कशासाठी प्रमुख अतिथी केलं असं मी थोडक्यात त्यांना म्हटलं. पण त्यांची एक इच्छा होती की या ठिकाणी माझं मनोगत व्हावं. त्या प्रसंगी आता थोडंसं मंचावर बसल्यानंतरच थोडंफार विचार केला की कशा पद्धतीने या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं, कारण दोन्हीही पुस्तकं वाचनासाठी फार वेळ असा आम्हाला काही मिळाला नाही. सरांनी आता कडाकणे सरांनी आपल्याला सांगितलंच असेल आणि त्यामुळं अधिक चांगल्या पद्धतीनं कडाकणे सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे प्रत्येक पुस्तकातले महत्व, त्यातली प्रकरणं आणि प्रकरणातली असलेली माहिती, त्यातली असलेली सांख्यिकी माहिती आणि त्यातून आलोकनी दिलेला आपल्याला संदेश हा फार अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. मला थोडंसं या ठिकाणी त्यांच्याबरोबरचे संवाद आठवत आहेत, कारण आलोक ज्यावेळी आपल्या शिवाजी विद्यापीठामध्ये रुजू झाले त्यानंतर इतका काही संपर्क आमचा आला नव्हता. मी भौतिकशास्त्र अधिविभागामध्ये प्राध्यापक म्हणून काम करत होतो. काही ठिकाणी माझे शोध किंवा शास्त्र रिसर्चच्या अनुषंगानं बरेचसे प्रयोग व्हायचे आणि त्याच्यावर आमची चर्चा व्हायची. परंतु कोविडच्या दरम्यान त्यांचे एक जिवलग मित्र आणि माझा विद्यार्थी याचं एक म्हणजे अतिशय दुर्दैवी असं निधन झालं आणि त्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याला म्हणजे त्यांच्या मित्राला श्रद्धांजली देण्याचं त्यांच्या मनामध्ये आलं. त्यांनी स्वतः अलोकशाही नावाचं युट्यूब चॅनल चालवले, आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण त्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या मित्राला वेगळ्या पद्धतीनं मला श्रद्धांजली द्यायची आहे अशी त्यांची आणि माझी चर्चा झाली. आणि ते माझ्याकडेच का आले मी विचारलं तर त्यांचा जो मित्र आहे त्याचा आणि माझा विषय सारखा होता. त्यांना वाटले की मी ॲज अ एक्सपर्ट म्हणून चांगल्या पद्धतीनं त्याच्याविषयी माहिती सांगेन आणि त्याचं झालेलं संशोधन, त्या संशोधनाचा झालेला समाजावर इफेक्ट आणि त्यांनी किती कष्ट घेतले, कारण निपाणीसारख्या एका छोट्या गावातून तो आला आणि एक नामवंत असा शास्त्रज्ञ झाला होता आणि एका यशस्वी मार्गावर जात असतानाच त्याला असा म्हणजे दुर्दैवी प्रसंग घडला आणि ते एक प्रसंग हा फारच हेलावून टाकणारा होता. आणि इमिजिएटली मी ते मान्य केलं आणि त्याच्यामध्ये जे आमची चर्चा झाली त्या चर्चेच्या अनुषंगाने त्यांच्या आलोकमधील बौद्धिकता, कार्यकुशलता आणि गुणवत्ता याची चुणूक मला जाणवली. कारण एखादा शास्त्र विषयातील संशोधन करत असताना इतक्या डिटेलमध्ये जाण्याची त्यांची जी वृत्ती आहे ती मला अचंबित करणारी वाटली. कारण त्यांनी मला सांगितले की सर तुमचे विचार ह्या अशा पद्धतीनं पाहिजे. त्यांचं सुरुवातीचं किंवा इथं तुमच्याकडं विद्यार्थी असतानाचं त्याचं थिंकिंग किंवा त्याची जडणघडण कशा पद्धतीनं झाली आणि तिथं गेल्यानंतर नेमकं काय घडलं आणि तो इतक्या चांगल्या पद्धतीनं शास्त्रज्ञ होण्याच्या मार्गावर लागला होता. तर त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीचे टप्पे मला लिहून दिले, म्हणजे सांगितले, त्या पद्धतीनं माझं ते भाषण झालं. ही सुरुवात होती आणि त्यानंतर बऱ्याच ठिकाणी आम्ही एकत्रित काम केलं आणि त्या एकत्रित काम जे केलं ते संशोधनाच्या माध्यमातून त्यांचे विचार मला पटत होते. कारण त्यांनी म्हटले ते म्हणजे नेहमी आमची चर्चा होत होती की जे काही संशोधन आपल्या विद्यापीठामध्ये होतंय ते समाजामध्ये जाण्याची गरज आहे आणि ते जात असताना अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सर्वसामान्य लोकांना समजेल अशा पद्धतीनं तुम्ही लिहिलं पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे. त्यांना म्हटलं की हे इतकं कॉम्प्लिकेटेड आहे, इतकं अवघड आहे, हे सोपं करणं खरंच अवघड आहे म्हटलं, आणि कसं करायचं आम्हाला सांगा. आणि अशा पद्धतीनं त्यांच्याबरोबर भरपूर आमच्या चर्चा व्हायच्या. त्यांच्यातली प्रतिभेची चुणूक मला त्यावेळी जाणवली. सर्जनशीलता सुद्धा त्यांच्याकडे आहे. आणि त्या पद्धतीनं आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे सर्व आमचे जे काही विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये जे काही चांगली काम करणारे जे काही अधिविभाग आहेत त्यांच्याशी त्यांची चर्चा व्हायची. आणि थोडक्यात गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी विद्यापीठाची इमेज जी आहे ती समाजामध्ये निर्माण करण्याचा चांगला प्रयत्न केला. चांगले लेखक आहेत हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आताच माननीय कुलगुरू सर आणि मी एकाच गाडीतून येत असताना चर्चा झाली. इथं जवळ आल्यानंतर आज एक नाही तर दोन दोन पुस्तकाचं प्रकाशन आणि दोन पुस्तकावर आपल्याला काही बोलावं लागणार आहे. सर, नेहमीच्या विनोदी शब्दात आमचा चर्चा चालली होती. सर म्हटले आलोकनी एकाच दिवशी 2 क्वेश्चन पेपर आपल्याला दिलेले आहेत आणि ते 2 क्वेश्चन पेपर सोडवायचे. कडाकणे सरांनी सुद्धा त्याच माध्यमातून थोडंसं सांगितलं आपल्याला. म्हणजे इतके प्रकाशन समारंभ झाले, परंतु एकाच दिवशी 2 पुस्तकांचं प्रकाशन आज होतंय आणि त्यासाठी मला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल मी आलोकचे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आपल्या जीवनामध्ये किंवा मानवी विकासामध्ये प्रामुख्याने 3 टप्पे सांगितले गेले. त्या 3 टप्प्यामध्ये पहिलं सहस्त्रक जे आहे ते साधारण शेतीची रिलेटेड जे तंत्रज्ञान आहे त्याला आपण म्हणतो शेती क्रांती. त्यानंतरचा जे काही टप्पा आहे मानवी विकासाचा जो टप्पा आहे त्याला औद्योगिक क्रांती म्हणतो. आणि नंतरचा तिसरा प्रामुख्याने जो टप्पा आहे त्याला आपण सेवा क्रांती, सर्व्हिसेस सेक्टर. या 3 सेक्टरच्या किंवा तिन्ही सेक्टरचा जो काही डेव्हलपमेंट झाली, जो काही विकास झाला, त्या विकासाचा परिणाम समाज मनावर झालेला आपल्याला दिसून येतो. परंतु शेती क्रांती जी पहिली होती ती हळूहळू पद्धतीनं झाली, त्याचा रेट ऑफ डेव्हलपमेंट फार असा जास्त काही आपल्या लक्षात येण्यासारखा नव्हता, त्यामुळे ती क्रांती जी आहे ती काही सहस्त्रकच आली. आणि त्यानंतर औद्योगिक क्रांतीचा उगम झाला, भरपूर इनोव्हेशन चालू झाले, भरपूर त्यामध्ये तंत्रज्ञान विकसित झालं आणि वेगवेगळे उपकरणं निर्माण झाले आणि त्या उपकरणाच्या सहाय्यानं औद्योगिक क्रांती झाली. आणि ती औद्योगिक क्रांतीचा वेग जो आहे तो काही सहस्रकांच्या पेक्षाही जास्त पद्धतीनं वेग होता. काही शतकं ती औद्योगिक क्रांती आपल्याला दिसून येते. परंतु या 2 क्रांतीच्या अनुषंगानं तिसऱ्या क्रांतीचा जर विचार केला, सेवा क्रांती ही काही दशकामध्ये झालेली क्रांती आहे. आणि त्या काही दशकामध्ये झालेल्या क्रांतीनं जो काही रेट ऑफ डेव्हलपमेंट आहे, इतक्या वेगानं ती डेव्हलपमेंट झालेली आहे की त्याचा निश्चित प्रमाणे अधिक जास्त प्रमाणे आपल्या समाजावर परिणाम झालेला आहे. कारण त्याची क्रांतीची म्हणजे त्या डेव्हलपमेंटची जो रेट आहे, डेव्हलपमेंटचे वेग आहे तो फार जास्त आहे. आणि काही दशकाची जी क्रांती झाली ती क्रांती काही सहस्रकांच्या क्रांतीपेक्षाही जास्त वेगानं झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे काही दशकांचा जर विचार केला तर आपण त्यामध्ये बसतो, आपण किंवा तरुण पिढी त्यामध्ये जर बघितलं तर त्या तरुण पिढीच्या मनावर आणि आपल्या सर्वांच्या मनावर त्या सेवा सेक्टरमध्ये झालेल्या क्रांतीचा परिणाम झालेला दिसून येतो. आपल्या विचारांना वेगळी चालना मिळाली. काही जणांनी ऑफकोर्स नाण्याच्या दोन्ही बाजू असतात, चांगली बाजू आणि वाईट बाजू. कडाकणे सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यावर सांगितलंय. चांगली लोक त्या टेक्नॉलॉजीचा, तंत्रज्ञानाचा चांगल्यासाठी वापर करून घेतात, आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी चांगलं करून घेतात. समाजासाठी सुद्धा काही लोक समाजासाठी ती ती टेक्नॉलॉजी किंवा तंत्रज्ञान वापर करून घेतात. परंतु नाण्याची दुसरी सुद्धा बाजू आहे, ती समाज आणि माध्यम हे जे पुस्तक आहे त्याच्यावर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आणि हळूवार त्यांनी उलगडत केलेला आपल्याला दिसतो. हळूवार उलगडत जात असताना ती क्रोनॉलॉजी आहे ती अतिशय चांगली त्यांनी टिपलेली आहे. सुरुवात कुठून झाली आपल्या देशामध्ये औद्योगिक क्रांतीमध्ये ही टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंटची सुरुवात कुठून झाली, कशी झाली, त्याला कोण रिस्पॉन्सिबल आहे, म्हणजे ज्याला खरोखरच त्यातून अधिक चांगलं जाणून घ्यायचं असेल तर इतिहास माहिती पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी ती प्रकरणं पाहिली, एक दोन प्रकरणं त्यामध्ये ऍड केलेली आपल्याला दिसून येतात. आणि त्यानंतर टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट आणि फार तर ही गेल्या दशकामध्ये जी काही तंत्रज्ञान विकसित झालं त्याच्यावर त्यांनी जास्त लिखाण केले आणि कारण त्याचाच परिणाम आपल्या समाज मनावर झालाय, तरुण पिढीवर झालेला आहे आणि म्हणून त्यांनी ती प्रकरणं किंवा तशा पद्धतीची ती चॅप्टर सिलेक्ट केलेत आणि ती माहिती त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं दिलेली आहे. त्यामध्ये मला एक जाणवलं की त्यांच्यामध्ये ते BSc chemistry असल्यामुळे कदाचित असेल तो टच त्याच्यामध्ये लिखाणामध्ये आहे, कारण प्रत्येक चॅप्टरची सुरुवात ही त्यांची सांख्यिकी पद्धतीनं सुरू झाली आहे. त्या कुठल्याही माहितीचा इम्पॅक्ट व्हायचा असेल, त्याचा चांगला परिणाम व्हायचा असेल तर सांख्यिकी पद्धतीनं माहिती सादर केल्यानंतर तो परिणाम साधता येतो आणि कदाचित त्यामुळेच त्यांनी ती सुरुवात केलेली आहे. एखादी लोकसंख्येवर जर काय त्यांना लिखाण करायचं असेल तर संपूर्ण लोकसंख्येच्या बाबतीत त्यांनी 2 ते 3 पॅरेग्राफ त्या ठिकाणी लिहिलेले आहेत. म्हणजे वाचकांच्या मनामध्ये तो जो काही बॅकग्राऊंड इन्फॉर्मेशन आहे ती तयार होण्यासाठी त्याची मदत होते आणि मग त्याची हळूवार उलगडत केलेली आहेत आणि शेवटी मात्र त्यांनी 2-3 ओळीतच एक मेसेज जो समाजाला द्यायचा आहे तो मेसेज त्या ठिकाणी अगदी इफेक्टिव्हली परिणामकारक दिलेला दिसून येतोय. हे प्रत्येक चॅप्टरमध्ये हे साम्य आहे, प्रत्येक चॅप्टरची रचना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं करून दिलेली आहे. हे जात असताना त्यांनी अगदी फेसबुक पासून, फेसबुकची सुरुवात सुद्धा कशी झाली, त्याच्या मागे भूमिका कोणाची होती, सुरुवात करत असताना त्याच्यामध्ये इतकं एक्सपान्शन होईल, इतकं त्याचं विस्तारीकरण होईल असं त्या खुद्द ज्यांनी सुरुवात केली त्याला वाटलं नव्हतं. परंतु मग कशी सुरुवात झाली, किती त्यांनी संपत्ती मिळवली आणि त्या समाज माध्यमाचा म्हणजे फेसबुकचा वापर चांगल्यासाठी आणि वाईटासाठी कसा केला गेला आणि इव्हन राजकारणासाठी सुद्धा काही लोकांनी त्या ठिकाणी वापर केला, हे अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रत्येक चॅप्टरमध्ये त्यांनी नमूद केले. फेसबुक असो, ऑर्कुट असो किंवा इंस्टाग्राम असो, वायफाय असो, या सगळ्या अँगलला त्यांनी समाज आणि माध्यम या पुस्तकामध्ये टच केलेला आहे. तो निश्चितच आपल्या सर्वांना वाचनीय आहे आणि तसंच नेक्स्ट जनरेशन म्हणजे जे काही तरुण पिढी आहे त्यांना सुद्धा वाचण्यासारखी आहे, वाचनीय आहे. थोडंसं मला वाटतं त्यांना तितका वेळ मिळाला नसेल, त्यामुळं हा पुस्तकाचा जो शेवट आहे की दुसऱ्या पुस्तकाची सुरुवात होऊ शकते असं मला तरी वाटतंय पर्सनली. ते म्हणजे त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेला कुठं त्या ठिकाणी टच केलेलं नाही. त्यामुळे कडाकणे सरांनी सांगितलंय आर्टिफिशियल इंटेलिजन्स सगळीकडे आता आपण पाहतो की त्याचे परिणाम फार फास्ट व्हायला लागले, चांगले पण आहेत आणि वाईट पण आहेत. बऱ्याच ठिकाणी ही कृत्रिम बुद्धिमत्तेवर लोक विश्वास ठेवत नव्हते. कशा पद्धतीनं तंत्रज्ञान विकसित होईल आपण विचार सुद्धा केला नव्हता, तशा पद्धतीनं आज विकसित व्हायला लागलाय. कृत्रिम आर्टिफिशियल आहे, खरोखरच त्याला बुद्धिमत्ता आहे का? जसा माणूस विचार करतो तसं ते मशीन विचार करेल का, असे आपल्या मनामध्ये प्रश्न होते. पण आता जे काही गेल्या काही 3-4 वर्षामध्ये प्रसंग घडलेले आहेत कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये, त्या प्रसंगामध्ये जे काही रोबोटनी उत्तरं दिले ते वाचून आपण अचंबित होईल अशा पद्धतीची उत्तरं रोबोटनं दिले. जसं एखादा मनुष्य प्राणी एखादा प्रश्न विचारल्यावर विचार करून उत्तर देतो, तशा पद्धतीनं त्यांनी विचार केलेला आहे. म्हणजे लॉजिकली 0 आणि 1 नाही आहे, पण त्यांनी विचार केलेला आहे. यातून शास्त्रज्ञांना लक्षात आले की खरोखरच आता कॉम्प्युटर सुद्धा विचार करू शकतो, त्याला पण माणसासारखी बुद्धिमत्ता असू शकते. मग ते जर झालं तर माणसाच्याही कंट्रोलच्या बाहेर ते मशीन जाणार आहे. आणि तशी जर वेळ आली तर समाज काय होईल आणि नेमकं कोण काय करेल हे आपल्याला सांगता येणार नाही. अशा पद्धतीची एक वेगळी समस्या आपल्या समाजामध्ये आहे, आपल्या संपूर्ण या ठिकाणी मानव जातीसमोर आहे असं मला वाटतंय. आणि तो विषय अतिशय चांगला मला वाटतंय आलोकजी हाताळतील अशी माझी अपेक्षा आहे. त्यामुळं समाज आणि माध्यमचा एक is the beginning, may be the beginning of कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याच्यावर एक पूर्ण पुस्तक लिहिण्यासारखं आहे. त्यामधल्या गमती जमती आणि त्यांचा आलोक टच त्यामध्ये जर असेल तर सगळ्यांना ते निश्चितपणाने वाचनीय होईल असं मला वाटतं. दुसरं पुस्तक मला जास्त वाचता आलं म्हणजे वेळ मिळाला नाही, ब्लॅक व्हाईट आणि ग्रे, परंतु थोडेसे त्यामध्ये आढावा घेत असताना मला लक्षात आले की आलोक आज जे आहे ते कशामुळे आहे, हे त्याचं उत्तर तुम्हाला त्या पुस्तकातून सापडेल असं मला वाटतं. त्या प्रत्येक माणूस जो घडत असतो त्याच्या घडण्यामागे अगदी बालपणापासून आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी त्याच्यावर इम्पॅक्ट होतात, परिणाम होतात, त्या जबाबदार असतात. तुमचा माहोल त्या ठिकाणी जबाबदार असतो आणि सामाजिक रचना त्या ठिकाणी त्या व्यक्तिमत्व सुद्धा विकास होण्यासाठी ते जबाबदार असतात. त्यांनी अगदी निपाणीपासून सुरुवात केलेली आहे. म्हणजे एखादा लेखक हा संशोधकच असतो. आमचे इथं VN Shinde sir अगदी संशोधक आहेत, परंतु प्रत्येक लेखक हा संशोधक असतो. बरेचसे इथं लेखक साहित्यिक आहेत, तर त्यांचं मी अप्रिशिएट करतो. आणि एक आपण बरेचसे लोक त्या ठिकाणी लाखो लोक त्या स्टँडवरून जात असतील, त्या निपाणी ह्या बोर्डकडे पाहत असतील, पण तो आपल्या लेखामध्ये वापर करण्याची बुद्धी आहे किंवा ती जी बौद्धिक क्षमता आहे ती फार जास्त लोकांच्या मध्ये नसते, ती चांगल्या लेखकांच्या मध्ये असते. एखादा सूक्ष्म घटक सुद्धा पुस्तकाचा विषय होऊ शकतो, यावरून मला लक्षात आलं. तर ते अतिशय चाणाक्ष बुद्धीचे आहेत. निपाणी या त्या बोल्ड लेटरवरून त्यांनी सुरुवात केलेली आहे. परत त्यांचा लेख जो आहे आईवरचा लेख अतिशय सुरेख आहे. पत्नीवरचं पण त्यांनी थोडंफार त्या ठिकाणी नमूद केले, मुलीवरचं सुद्धा एक प्रसंग त्या ठिकाणी नमूद केला आहे. म्हणजे हे व्यक्तिमत्व घडत असताना या छोट्या छोट्या गोष्टी ज्या परिणामकारक असतात ते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी लेखन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं फारच छान आहे, फारच मला वाटतं तो वाचनीय झालेला आहे. त्यामुळे एका नवीन विचारांना चालना देण्यासारखं आणि कृतींना प्रेरणा देण्यासारखे दोन्हीही ते पुस्तक त्या ठिकाणी आलोक घेऊन आलेले आहेत आणि त्या दोन्ही पुस्तकांचं आपण स्वागत कराल अशी माझी इच्छा आहे. परत एकदा मी आलोकचं परत एकदा अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. अगदी शास्त्रीय भाषेमध्ये सरांनी पुस्तकाचं विश्लेषण केलं असं म्हणायला हरकत नाही.